माता पार्वतीचं सामर्थ्य रूप म्हणजे ठाणे जिल्ह्यातील Bhivandi तालुक्यात वसलेलं श्री वज्रेश्वरी मातेचं मंदिर. मुंबईपासून फक्त तासाभरावर असलेलं हे मंदिर भक्तांसाठी केवळ धार्मिकच नव्हे, तर ऐतिहासिक स्मृतींचंही प्रतीक आहे. इसवी सन 1734 मध्ये सरदार चिमाजी अप्पांनी वसई किल्ल्यावर विजय मिळवल्यानंतर बांधलेलं हे मंदिर आजही त्या इतिहासाचा साक्षीदार आहे. काळ्या दगडाच्या बांधकामात उभारलेलं 60 फूट दीपस्तंभ, 52 पायऱ्या, भव्य महाद्वार आणि नगरखाना हे मंदिर पुरातन शिल्पकलेचं उत्तम उदाहरण आहे. गाभारात शेंदूरलेपित वज्रेश्वरी मातेची मूर्ती असून तिच्या बाजूला कालिका माता, रेणुका माता, महालक्ष्मी व परशुराम स्वामी यांची मूर्ती आहे. देवीने इंद्राचं वज्रास्त्र गेल्यामुळे तिला वज्रेश्वरी हे नाव मिळालं, अशी आख्यायिका सांगितली आहे. मंदिराजवळ तानसा नदी आणि 21 गरम पाण्याचे कुंड आहेत. नवरात्र, गुढीपाडवा ते रामनवमी या काळात येथे पालखी सोहळा आणि उत्सव मोठ्या थाटामाटात साजरे केले जातात. भक्ती, परंपरा, इतिहास आणि पर्यटन या सगळ्यांचा अनोखा संगम म्हणजे ठाणे जिल्ह्यातील श्री वज्रेश्वरी मातेचं मंदिर.